हो,
कळबाई कामी येऊ राहिला आणि ज्वारी कामी येऊ राहिली.
पंधरा क्विंटलच्या वर व्हायला पाहिजे.
पंधरा क्विंटलच्या वर व्हायला पाहिजे. हं.
नमस्कार शेतकरी मंडळी, विदर्भातली शेती या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पुन्हा हायब्रीड उन्हाळी हायब्रीडच्या संदर्भातनी आपण आपले शेतकरी भाऊ आहेत त्यांच्यासोबत चर्चा करू की केव्हा यांनी पेरलं होतं, की जेणेकरून फक्त याला तीनच महिने झाले, परंतु आज अशा अवस्थेतनी आहेत की एकदम चांगल्या अवस्थेतनी आणि यांचं नियोजन चांगलं आहे. वेळेवर पेरणं, कधी पेरलं, काय पेरलं याची पूर्ण आपण माहिती घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
सुरुवातीला मला तुमचं नाव सांगा.
देवीदास नामदेव उत्तरकर,
राहणार आगीखेड.
राहणार आगीखेड.
तर हे जे व्हेरायटी तुम्ही पेरलेली आहे, कोणती व्हेरायटी आहे?
हे विठ्ठल व्हेरायटी.
विठ्ठल व्हेरायटी आहे ना.
हं.
तर कधी पेरली होती तुम्ही?
हे डिसेंबर महिन्यात.
डिसेंबर महिन्यात पेरली होती आहे ना.
हा.
तर विठ्ठल का पेरली बरं तुम्ही?
आमच्या शेजारी विठ्ठल पेरली होती मागच्या वर्षी, म्हणून यंदा पेरली ते.
हो,
चांगलं उत्पादन बी येते.
बरं.
हं.
तसंही आपल्या तालुक्यातनी विदर्भातनी आपल्या विठ्ठलचीच मागणी जास्त असले आहे, या कारणानं का कसं काय?
हं. हो हो, त्याच कारणानं.
तर कोणत्या महिन्यातनी लागवड केली होती तुम्ही याची?
याची डिसेंबर महिन्यात.
डिसेंबर महिन्यात केली होती आहे ना.
हं.
बरं, किती महिन्याचं पीक आहे मग हे?
हे तीन महिने झाले आता याले.
हो,
हे आता अजून पंधरा दिवस घेईन.
पंधरा दिवस आहे ना.
हं, म्हणजे साडेतीन महिने.
साडेतीन महिन्याचं पीक आहे.
हं.
किती एकराचा प्लॉट आहे तुमचा मग हा?
हा एक करभर.
एका एकराचा आहे ना.
हो, म्हणजे तीन किलो टाकेल.
तीन किलो आहे ना.
हं.
केवढ्याची बॅग पडली होती मग ते?
हे आता साडेआठशेची पडली होती.
साडेआठशे रुपयाची आहे ना.
हं.
तर बरं, याचं पाण्याचं नियोजन कसं काय आहे तुमचं? म्हणजे पाट पाणी आहे का स्प्रिंकलरचं दिलं आतापर्यंत?
नाही, पहिले काही दिवस स्प्रिंगलरनं दिलं, मग आता पटपाणी आहे खालचं.
बरं, हो, आता पट पाणी आहे ना.
हं.
तर किती बाय याच्यावर म्हणजे ट्रॅक्टरनं पेरणी केलेली आहे तुम्ही का बैलजोडीनं?
ट्रॅक्टरनं.
ट्रॅक्टरनंच पेरणी केली आहे.
हं.
ते एका ह्याच्यातनी पाच तास आहे ना.
पाच तास एका वरती. हां.
तर हे विठ्ठल आता तुम्ही डिसेंबर महिन्यात पेरल्यानंतर आता याच हा जो तुमचा प्लॉट बसलेला आहे हा जवळपास पंधरा दिवसातनी आज काढायला येईल आहे ना.
हं. हं. हो, पंधरा दिवसांनी.
तर जवळपास तुम्हाला काय रिझल्ट लागेल पाहिजे या, जर आता तुमचा जो प्लॉट बसलेला आहे त्या हिशोबानं किती क्विंटल माल व्हायला पाहिजे तुम्हाला?
आता हे अंदाजे पंधरा क्विंटलच्या वर व्हायला पाहिजे.
पंधरा क्विंटलच्या वर व्हायला पाहिजे.
पंधरा क्विंटलच्या वर व्हायला पाहिजे. हं.
तर मार्केटला याची चांगली मागणी आहे.
हो.
बरं, याच्यापासून मग आता काही पाखराचा, काही जनावराचा त्रास वगैरे काही?
हो, पाखरं आणि डुकरं.
पाखरा आणि डुकरं आहे ना.
हं.
तर आता या याच्यावर सध्या आलेला आहे तुमचा प्लॉट, तर याचं नियोजन तुम्ही काय केलेलं आहे?
हं.
जसं पाखरासाठी
रोज हाणणं चालू आहे पाखरं.
रोज हकालणं चालू आहे ना.
हं.
तर काही काही म्हणजे काही काही खाल्ले समजा, तुमचा प्लॉट सर्वात आधी आल्याच्यानं जसं जास्तच तुम्हाला अ, रखवाली करणं पडू राहिली, जास्ती रखवाली करणं पडू राहिली आहे ना.
खाल्लेच तरी. हं, हं, हं. हो, जास्तीत जास्त जास्त.
तर आज जवळपास कणूस बी समजा एका एका हितीच्या वरे झालेला आहे समजा.
हो.
तर आता याची जी आहे हे काटणी केल्यानंतर आता विक्यासाठी पेरलं का घ घरच्यासाठीच तुम्ही?
विक्यासाठी, काही घरी खायासाठी. इतक्यात मग घरी खातच नाही ना.
बरोबर. तर मला एक तुम्ही सांगा की तुम्ही या विठ्ठल याच्यातनी फवारणी वगैरे किती केली?
तीन फवारण्या केल्या.
तीन फवारणी केली आहे ना. तर याच्याबद्दल काही सांगू शकाल तुम्ही शेतकऱ्याला, हे पेरायला पाहिजे का, याच्यापासून उत्पन्न चांगलं आहे का, असं काही आहे का तुमच्याजवळ?
हो, हे पेरायला पाहिजे. याच्या ढोराला चाराही होते आणि ज्वारीही होते.
हो, ज्वारी होते आहे ना, आणि भाव बी चांगले मिळते.
हा, भाव आहे चांगले.
बाजार मार्केट सध्या भावाची चांगली आहे. तर अजून काही आहे का तुमच्याजवळ सांगायचं होतं की बा?
बाकी तर काही तर नाही.
बाकी काही नाही. तर यावर्षी पहिल्यांदाच तुम्ही हा प्लॉट घेतलेला आहे ना?
पहिल्यांदाच.
एका एकराचा प्लॉट आहे ना? विठ्ठल ज्वारी आहे, यांनी एका एकराचा हा प्लॉट घेतलेला आहे. जवळपास आता पंधरा एक दिवसातनी काढायला येईल यांचा. आणि अशा प्रकारे इतका चांगला प्लॉट बसलेला आहे की यांचं एकच आहे की यांनी जे नियोजन आहे पेरायचं हे वेळेवर केल्याच्यानं डिसेंबर महिन्यातनी जेव्हा सोयाबीन निघालं तेव्हा ज्यांनी पेरायला सुरुवात केली. जवळपास शेतकऱ्याचे आता काही काही पोटरग्यातनी आलेले आहेत आणि काही काही समजा अशा फुल अवस्थेतनी आहेत, परंतु यांचं जे आहे हे आज पंधरा दिवसातनीच काढायला येणार आहे आणि मार्केटलाही यांना दुसऱ्याच्यापेक्षा जास्तच भाव जसं यायची अशी आशा आहे यांना की बा जवळपास आपल्याला चांगला भाव मिळावा, प्रत्येक शेतकऱ्याची अशी आशा असते. चांगल्या तऱ्हेने प्लॉट यांचा बसलेला आहे. मला एक सांगा दादा तुम्ही की बा याच्या मागचा उद्देश काय आहे, याच्या आधी तुम्ही या शेतातनी काय पेरत होते?
पहिले एकरभर मका टाकत जाऊ स्पेशल ढोरासाठी, की फक्त तो मका सोंगणे आणि ढोराले खाऊ घालणे.
बरं, हां, बरं, हो,
मग म्हटलं त्यातून काही आपल्याला परवडत नाही.
बरोबर,
त्याच्यासाठी मग हे विठ्ठल ज्वारी टाकली की बुवा याची आपल्या ढोराले कुट्टी होऊ राहिली, कळबाई होऊ राहिला, चारा होऊ राहिला आणि ज्वारी होऊ राहिली.
हो, हो,
या ज्वारीवर आपला खर्चही निघू राहिला, घरी खाणे होऊ राहिलं, विकणे होऊ राहिलं आणि ढोराला कुट्टी होऊ राहिली.
हो.
त्या कारणाने हे ज्वारी पेरली.
तर त्या मक्यापासून आणि या ज्वारीपासून जे आहे तुम्ही म्हणता की फक्त याचे बुळच राहतात, नेमकं कसं काय?
हं. मक्याचं कसं होतं, मका सोंगणे आणि गुळ मारून कुटे काढून म्हशीले घालणे.
हो.
आणि कळव्याचं कसं आहे, कळवा फक्त बुळच वाया चाललं कळव्याचं.
हो.
कळवाही कामी येऊ राहिला आणि ज्वारी कामी येऊ राहिली.
बरोबर.
हां, त्या कारण मग हे ज्वारी पेरली.
हां, आणि ज्वारी समजा परवडते बी.
परवडते परवडते.
आज रोजी मार्केटचे भाव बी त्याचे जवळपास चांगलेच आहेत समजा तीन हजार साडेतीन हजार रुपये आज हा मार्केटनुसार समजा.
चांगले असतील. हां. हो, काय असेल ते समजा मार्केटनुसार. हं.
पण या उद्देशाने तुम्ही पेरली की बा मक्याच्या याच्यातनी आणि ज्वारी यातनी हा एक तुम्हाला फरक जाणवला, म्हणून तुम्ही यावर्षी विठ्ठल ज्वारीकडे जास्त धाव घेतली आणि बाजूच्या शेतातनी पेरल्याच्यानं तुम्हाला अजून त्याच्या बद्दल एक गोडी निर्माण झाली असं म्हणायला काही हरकत नाही.
हो हो हो. हो हो हो. हं. आपल्याला.
आपल्याला या विठ्ठल संदर्भातनी चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.